महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजा छत्रपतींना विनम्र अभिवादन करून बाळासाहेबांची जयंती झाली आणि आज तुमच्या आमच्या मनामध्ये आणि नसांमध्ये ज्यांनी शिवसेना भिडवली ते धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे यांची जयंती. आणि त्या जयंतीला रवींद्र लकडेंनी असा सुंदर कार्यक्रम आयोजित केला. खरं तर तुमच्यापैकी अनेक लोक या मंचकावर बसण्याच्या पात्रतेच्या आणि गुणवत्तेच्या आहेत आणि तुमचं प्रतिनिधित्व मला आज फार, मामा तुम्ही म्हणजे सगळी साठीच्या वरच्या लोकांचा सन्मान आणि आनंद कशाचा आहे तर सगळ्यात ज्येष्ठ शिवसैनिक म्हणजे तुमच्या नेतृत्वाखाली यांनी काम केलंय. तुम्ही ह्या कार्यक्रमाला साहेब नाही आहेत पण साहेबांच्या बरोबरीनं सातत्यानं ठाणे जिल्ह्याच्या आणि तलासरी शहापूरच्या कानाकोपऱ्यामध्ये आपण आलात. त्याचबरोबर खाडे साहेब आहेत, त्यांनी तुमच्या बरोबर सगळ्यांच्या बरोबर काम केलंय. सोबत खडे साहेब आहेत आणि आपल्यासाठी खास करून आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान काय, दिघे साहेब. मी दिघे साहेब त्या दिवशी आले होते अंत्यविधीला, म्हटलं साहेब ज्येष्ठ सैनिकांचा सत्कार आहे. ते म्हणाले सकाळचा नका ठेवू, मला यायचंय, साहेबांची जयंती असली तरी मी ठाण्यातले कार्यक्रम टाकील, कारण साहेबांच्या सैनिकांचा सत्कार आहे. आणि या मंचकावरील सर्व मान्यवर आपण सगळे म्हणजे याच्यामध्ये साठीचे नाही ते सोळाव्याचा उत्साह आहे तुमच्यामध्ये. आमचे सगळे पत्रकार आहेत, शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. खरं म्हणजे आज ज्या वेळेला एक तीन चार वर्षापूर्वीची काय आठवा तुम्ही, उद्धवजी वर्षावरून खाली उतरतात, शिवसेना फुटली, तो स्वाभिमानी माणूस कोणालाही थांबवत बसला नाही, सरळ वर्षावरून खाली उतरले. त्यावेळेला अख्खा महाराष्ट्र रडला. ज्या दिघे साहेबांच्या ठाण्यातून शिवसेना तळागाळात नव्हे महाराष्ट्रात नव्हे उत्तर प्रदेश आणि अखंड देशात पोहोचली. मी पाहिलं साहेबांच्या दरबारामध्ये सगळे बाहेरच्या इतर राज्यातले लोक यायचे, पदाधिकारी, राजस्थानचे पदाधिकारी साहेबांचे आहेत. त्याच ठाण्यातून मीर जाफर जन्माला आले, सिराजुद्दौला बंगालचा नवाब, तो असा नाही आला, पहिल्यांदा इंग्रज आले ना, पहिल्यांदा इंग्रज आले, त्यांनी बंगालच्या नवाबाला हरवलं. बंगालच्या नवाबाचं सैन्य अकरा बारा हजार आणि ब्रिटिशांचं सैन्य तीन हजार. ते कोण होते? फक्त त्या रक्षक असतात ना गोडाऊनला रक्षक. आता गोडाऊनला आपण सिक्युरिटी ठेवतो, तशी सिक्युरिटी होती ती ब्रिटिशांची गोडाऊनला राखणारी. ती सिक्युरिटी केली ब्रिटिशांनी आणि त्यांना कळलं का बंगालच्या नवाबाला हरवायचं कसं. तर बंगालच्या नवाबाला हरवण्यासाठी पहिल्यांदा ब्रिटिश इथं राज्यकर्ता बनला. त्या दिवशी बंगालच्या नवाबाचा सेनापती फोडला, मीर जाफर पहिला गद्दार. आजही महाराष्ट्राच्या पाठीत बाळासाहेबांनी उभ्या केलेल्या शिवसेनेच्या पाठीत पहिला सुरा खुपसला आणि तुमच्यासारखा शिवसैनिक त्या दिवशी रात्रभर रडला. आणि म्हणून त्या दिवशी सगळ्या तरुणांना तर जायला लागले, ज्यांचे धंदे ते गेले, ज्यांचे उत्पन्नाचे सोर्स होते ते गेले, ज्यांच्या मनसबदाऱ्या उभ्या केल्या होत्या ते गेले, ज्यांना सरदारक्या मिळाल्या होत्या ते गेले. त्यावेळेला मुंबईच्या शाखेत जो घरी बसलेला सैनिक होता तो आला, तो शाबूत राहिला, तो वयोवृद्ध सैनिक शाखा राखू लागला. आजही शिवसेनेला तुमची गरज आहे, तुमच्यासारख्या ज्येष्ठ लोकांची गरज आहे. आमिष दाखवून मुरारबाजी छत्रपती ज्या वेळेला छत्रपतीचा किल्ला आणि त्यांचा तो पन्हाळा घेण्यासाठी मुरारबाजी लढू लागला, त्यावेळेला दिलेर खान आला आणि दिलेर खान म्हणतो, मुरारबाजी अरे तुझ्यासारखा लढवय्या पाहिला नाही, माझ्या बादशाची चाकरी कर आणि मोठी सरदारकी घे. मुरारबाजी म्हणतो, सरदारकी कुणाला देतात? अरे मी माझ्या छत्रपतींचा सैनिक आहे, नुसती पाठीवर शाबासकीची थाप मिळाली तरी पळाल गेला तरी बेहतर, तुझी सरदारकी नको. सरदारकी नाकारणारा मुरारबाजी आणि तुमच्यासारखा सैनिक एक आहे. तुम्ही आहात म्हणून शिवसेना आहे, तुम्ही आहात म्हणून अजून डावपेच लढवावे लागतात, तुम्ही आहात म्हणून संपवण्यासाठी षडयंत्र करावी लागतात, कारण निष्ठा विकत घेतली जात नाही. निष्ठा काय असते? निष्ठा तुमच्याकडे पाहून दिसते. आमचे ते महाराज आहेत खाडे साहेबांच्या जमान्यामधला शिवसैनिक, संन्यासी झाला पण भगवा सुटला नाही. आमचे अनेक कार्यकर्ते इथे मी बघितले, मला जाताना मग असे म्हणाले, आमचे जुने जाणते कार्यकर्ते, सगळे कार्यकर्ते आले, नवीन माणसं त्यांना ओळखत नाही, नवीन माणसं त्यांना ओळखत नाहीत, नवीन पदाधिकारी साहेब त्यांना ओळखत नाहीत. पण शिवसेना आमचा सन्मान करते ना साहेब. एका बहुमान राजपत्रित आता काहीतरी मिळालं त्या कोश्यारीला परवा, महाराष्ट्राशी गद्दारी त्यांनी करायला सुरुवात केली, त्याला पद्मभूषण मिळाला.
पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये छत्रपतींना नाव ठेवणारा, फुलेंना नाव ठेवणारा आणि महाराष्ट्राची लोकशाहीचा खून करणारा तो भगतसिंग कोश्यारी पद्मभूषण मिळतो. गद्दारीला जो प्रोत्साहन देतो राज्यकर्ता तो सन्मानाला पात्र होतो. साहेब ही निष्ठावंत सन्मानाला पात्र आहे. केवळ साबीरभाईंचा आम्ही उल्लेख करतो, पण आमचे शब्बीर काका अजूनही जिवंत आहेत. शब्बीर काका हा शिवसैनिक आहे साहेब. या शिवसैनिकांचा रवींद्र लकडे तुम्ही केलेला सन्मान याच्याकरता जास्त महत्वाचा आहे. काही लोकांना वाईट वाटतंय. अनेक कार्यकर्ते साहेब, कार्यकर्त्यांची पत्रकात नाव नाही ना, चुकून राहतंय हो. आणि त्याला ते हे यांच्याकडे पहिल्यासारख्या तुमच्यासारख्या सवयी नाही राहिल्या, नावं बरोबर रजिस्टर लिहून ठेवायची. नवीन पदाधिकाऱ्यांचा हा दोष आहे, चुकून राहिलं. अरे पण कोणत्याही मान सन्मानाशिवाय यांनी काम केलं आणि अजूनही करतायत, ती शिवसेना आहे. आम्हाला शिकायची गरज आहे तुमच्यापासून. त्यांचं कुठेही नाव नाही. अनाम वीरा जिथे झाला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली नावात. त्या सनवे सीमेवर लढणारा अनामवीर तो सैनिक, त्याची ना कुणी वात पेटवत, त्याच्या नावाचा स्तंभ उभा राहिला, पण त्याचं रक्त सीमेसाठी लढतंय. तुम्ही तसे आहात, त्या सैनिकासारखे आहात. तुम्ही तुम्हाला नाही मोठेपणा मिळाला हो. शिवसेनेची कुठल्याही सत्तेचं पद तुम्हाला मिळालं नाही. तुम्हाला नाही तुमची आर्थिक परिस्थिती बिघड बदलली. आमचे कोंडू घरात आहेत, मी लहान होतो, आमच्यासारखं आज बोलू शकतो ना, मी लहान होतो, असा प्रोटोकॉल मध्ये बोलायला संधी नव्हती. हे कोंडू घरात उभं राहायचे आणि म्हणायचे की साहेब याला संधी द्या, याला संधी द्या, माझ्या वाट्याचा हा बोलेल. तुमच्यासारख्या लोकांच्यामुळे आम्ही घडलो, तुमच्यासारख्या लोकांच्यामुळे आम्हाला नेतृत्व मिळालं, आम्हाला पदं मिळाली, आमदारकी पण बदलवली ना पुढे साहेब आपण. आता बदलवलेले बदलले तेव्हा वेगळा, पण याच हटक्या शिवसैनिकांनी एकोणावीसशे नव्वद साली, मामा तुम्हाला आठवत असेल, एकशे अठरा वीस मतांनी आम्हाला फसवलं. फसवलं म्हणण्यापेक्षा ढापलं. त्यावेळेला पण ढापाढापी होती, आता मतं चोरी होते, कळलं का? पण मुंबई सुद्धा आज आपण जिंकली कोणाच्या जीवावर? अरे काही म्हणा, एवढी मोठी लढाई तुम्ही आमच्या सगळ्या अर्ध्याच्या पेक्षा जास्त पळवले होते आणि नवीन पोरं उभी करून चौधरी आपण जिंकलो. नवीन ना पैसा, अरे काय काय पंचवीस पंचवीस हजार मताचा भाव, अरे पाच रुपयाच्या वडेपाववर आणि चण्यावर जगलेला हा सैनिक आहे आणि याने हा इतिहास बदलवला. वेळ आली तुमच्याशी लढायची भिडायची वेळ आली तर आजही साठीचा माणूस लाठी घेऊन उभा राहील आणि शिवसेना वाचवेल. तीच वेळ आहे आता, तीच वेळ आहे. ही सगळी बुजुर्ग मंडळी त्यासाठी आले. काल साहेबांच्या जयंती निमित्तानं साहेबांनी एक शिबिर घेतलं माझ्यासाठी. शिबिर यासाठी घेतलं का मी काल सांगितलं, माझे डोळे भरून आले, मला बोलताच नाही आलं पाहिजे.
की त्या काळामध्ये ज्या वेळेला पहिल्यांदा कॅन्सरचा पेशंट यायचा ना, तर आम्हाला म्हणजे घरातली माणसांनी मेल्यातच जमा झाले, एक कॅन्सर झाला मेला, म्हणजे एखाद माणूस. साहेब तालुक्यामध्ये दोन चार केस निघाले ते निघाले कॅन्सरच्या. आता रोज कॅन्सरचा मरीज निघतो ना. मी एका डॉक्टरला साहेबांचं पत्र घेऊन गेलो, दिघे साहेबांचं पत्र, नव्वद साल असेल. त्या डॉक्टरांना मी पत्र दाखवलं आणि साहेब म्हणाले किती खर्च येईल, फार गरीब माणूस आहे. आज त्यांचा नातू इथं आहे आपला युवा सेनेचं काम करतो, फार गरीब माणूस आहे साहेब. तो डॉक्टर मला म्हणतो हे पत्र नाही माझ्यासाठी, हे देवाचं फरमान आहे. ही शिवसेना आणि तोच शिवसेनेचा वसाना वारसा आपण सगळे चालवत आहात. तुम्ही फार मोठी लोक आहात, आम्हाला काहीतरी मिळालंय. अरे न मिळताना बघा ना, सारे सगळं मिळून पण पाळतात लोक, तर न मिळताना तुम्ही तुम्ही कोणत्या रसायनात कशा राहिलात? बरं इतक्या वर्षात साहेब तुम्ही खेड्यापाड्यात फिरलात साहेब, आता एखादं नाव नसलं तर लगेच राग येतो. मला विचारलं नाही, मला बोललं नाही साहेब, कंटाळा असा आला आता मला का मला या क्षणाला ही वेळ नाही, पण वाटते का निवृत्ती घ्यावी सक्रिय राजकारणातून. कशासाठी माहितीये का? नाव नाही आलं त्याला कार्यक्रम करतो ना तो रडायची वेळ येते त्याची. कोणताही कार्यक्रम घ्या, बॅनर आपल्या पैशात छापायचा, एखाद्याचं नाव एखाद्याचा फोटो चुकून राहिला साला त्याच्यावरच कमेंट आहे, माझं नाही माझं नाही. त्याला संताप होतो. कार्यक्रमाचं तसंच आपण थोडस तुम्ही कशा मोठं मन करून राहिलात, तुमच्या जागेवर आता आम्ही तुमच्या वयाच्याही नव्हतो, तुम्ही आम्हाला मोठं पण केलं आणि बसवलं. आज तशा पद्धतीचं मोठं पण ही वेळ तशी नाही हो, हे चुका दाखवण्याची वेळच नाही. आता आलेली निवडणूक आहे जिल्हा परिषद पंचायत समिती, ह्या पैशाच्या आत्ता साहेब असं वाटतंय का मी म्हणजे मी मगाशीच ठरवलं, साहेबांना बोललो सुद्धा, साहेब सक्रिय राजकारणामधून पूर्णविराम घ्यायची इच्छा. अनेक वेळेला साहेब काहीच नाही ना, नुसतंच उगाच म्हणजे प्रत्येक वेळेला शेंदूर का लावला जातो कोणाचा तरी माथ्यावर दोषाचा दोषाचा शेंदूर का लावला थापला जातो? अरे ही दोष दाखवण्याची जागा आहे. म्हणून असं वाटतंय का आता ह्या सगळ्यामध्ये आपल्याला बदलायची गरज आहे नवीन माणसांना. हे काय बदलणार नाही, यांना बदलावूच नका, यांना बदलवणारे बदलले. बरोबरांच्या सत्तेला आव्हान दिलं, बरोबरांच्यासाठी पुन्हा काम पण केलं, पक्षाच्यासाठी, तर पांडुरंग बरोरा म्हणून नव्हतं केलं, तरी सुद्धा आमचा शिवसैनिक त्याच्यासाठी काम करतो, कारण त्याच्या हातामध्ये धगधगती मशाल होती. आपला कार्यकर्ता अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं लढला आणि एकदम अतिशय प्रतिकूल परिस्थितीत लढला. साहेब अशा कार्यकर्त्यांचा सन्मान तुमच्या हस्ते होतो. दिघे साहेब आले, थळे साहेब तर त्याच्याही पलीकडचे, म्हणजे खाडे साहेब आणि थळे साहेब हे एका पठडीतले लोक.
आणि आपण साहेब आलात, त्या सैनिकांना खूप आनंद झाला आज. साला खूप मोठं मानपत्र काल ते परमपूज्य राष्ट्रपतीचं पारितोषिक मिळालं ना, त्याच्यापेक्षा जास्त इथे मिळणारं एक फुल त्यांच्यासाठी जास्त किमतीचं आहे. एकाही शिवसैनिकाला कोणी गोंजारलं नाही, त्याला काही मान सन्मान मिळाला नाही, पण त्याचा होणारा आज सैनिक तो छाती काढून अभिमानानं म्हणतो, स्वाभिमानापेक्षा म्हणजे स्वाभिमानाने अभिमान याच्यापेक्षा गद्दारीने मिळालेल्या खुर्च्या नको, पण स्वाभिमानाची एक छाती आणा हवी आहे आणि ते देण्यासाठी आपण तालुक्याच्या वतीनं उपस्थित राहिला. तुम्हा सगळ्यांना कृतज्ञतापूर्वक धन्यवाद देतो. तुमच्यामुळे आम्हाला इथं व्यासपीठ मिळाले, तुमच्यामुळे महाराष्ट्रात भगवा फडकला, तुमच्यामुळे शहापूरची आमदारकी मिळाली, तुमच्यामुळे शहापूरची पंचायत समिती आपण अबाधित ठेवली, तुमच्यामुळे अनेक ग्रामपंचायती आल्या. तुम्ही त्यासाठी लाठ्या खाल्ल्या, जेल भोगली, तुम्ही त्यासाठी तुरुंगात गेलात, तुम्ही त्यासाठी कुटुंबाचा राग पत्करलात. तुमचं कुटुंब, तुमची बायकोपासून तुमची मुलं तुम्हाला नाव ठेवत होती, तरी सुद्धा तुम्ही बाळासाहेबांसाठी लढलात, तुम्ही शिवसेनेसाठी लढलात, तुम्ही शहापूरच्या शिवसेनेचं नाव उज्ज्वल केलं. मी तुम्हाला कृतज्ञतापूर्वक मानाचा धन्यवाद करतो आणि थांबतो.